आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये तीनशे तेहतीस टक्के वाढ, किमान पेन्शन सात साडेसात हजार जाणून घ्या अधिक माहिती पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकासाठी एक मोठी आणि सकारात्मक बातमी येत आहे. पेन्शनवाढीच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब करून सरकार पोहोचले अंतिम टप्प्यात. मोदी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर आणि लोकसभेत पेन्शनवाढीचा अंतिम निर्णय झाला. नवी नवीन किमान पेन्शन साडेसात हजार असेल. ह्या अंतर्गत कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये तीनशे तेहतीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे, जे नवीन किमान पेन्शन साडेसात हजार रुपये करू शकते. तर ह्या नवीन अपडेटवर तुम्ही आम्ही तुम्हा सर्वांना सांगू, कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकाची किमान पेन्शन साडेसात हजारपर्यंत कधी हो असू शकते. प्रस्तावित पेन्शन तीनशे तेहतीस टक्के वाढ. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणि सरकारच्या संजीदा उपक्रमामुळे मोठ्या बदलांची तयारी करत आहे. आता शेवटच्या पगाराच्या आधारे पेन्शन काढता येणार, ज्यामुळे कर्मचारी पेन्शन तीनशे तेहतीस टक्केपर्यंत वाढवणे शक्य होते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगार पंधरा हजार असल्यास त्यामुळे त्याची पेन्शन पंचेचाळीस हजाराच्या आधारे मोजली जाऊ शकते, ज्यातून त्याला पंधरा हजारची मासिक पेन्शन मिळू शकते. किमान पेन्शन सात हजार पाचशे अधिक डी ए. मोदी सरकारने पेन्शनधारकासाठी किमान पेन्शन साडेसात हजार प्रति महिना करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असेल, जे पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा देऊ शकते. या प्रस्तावामुळे साडेपाच दशलक्ष पेन्शनधारकांना फायदा होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. तीन टप्प्यात पेन्शन वाढ. पेन्शन वाढ तीन टप्प्यात लागू होणार, ज्यामध्ये पेन्शन पाच हजार, सात हजार आणि नऊ हजारपर्यंत वाढवली जाऊ जाईल. ह्याशिवाय तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनसह इतर फायदे दिले जातील, जसे की दोन मुलांना पंचवीस वर्ष पेन्शनचा लाभ मिळणार आहे. अर्थ मंत्रालय आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या बैठकीत पेन्शनधारकासाठी इतरही महत्त्वाच्या घोषणा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार उच्च निवृत्तीवेतन आणि किमान निवृत्तीवेतन ह्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. पेन्शन भेदभाव संपवण्यासाठी नवे नियमही जारी होणार आहेत.